सर, तुम्ही कॉलेजला आले होते आणि कॉलेजमध्ये काय नाही प्रकार झाला?
अ, नमस्कार, मी अ, शुभम पष्टे, मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल पालघर जिल्हा संयोजक आहे. आता आपण आयडियल कॉलेजच्या इथे आहे. आयडियल कॉलेजमध्ये अ, काल रात्री अ, दहा ते अकराच्या सम- अ, संदर्भ अ, वेळेमध्ये अ, एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे, त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या मुस्लिम मुली त्या तिला नमाज पढायला सांगत होत्या आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता. अं, त्या मुलींनी फक्त तिला नकार दिला, पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या, बोलायला लागल्या. ती मुलगी ते घाबरली. त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला. आई वडिलांनी आई वडील सुद्धा घाबरले, तर हा प्रकार काय करायचा, आपण कधी जायचं, कधी पोचायचं. तर तिथल्या अं, आपले काही बजरंग दलचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी आपल्याला संपर्क केला. त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का अं, अं, वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे, या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत. तर आम्ही अं, लगेचच अं, कॉलेजमध्ये हजर झालो, पण आमच्या याच्या आधीच अं, इथे वाडा पोलीस स्टेशनचे पी I किंवा पोलीस सर्व उपस्थित होते. हा प्रकार खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधी सुद्धा या कॉलेजमध्ये अं, चालू आहेत. याच्या या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे, या कॉलेजमधला तो स्टाफ आहे, त्या इथल्या अं, सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो. हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही. इथे हा जो कॉलेज आयडियल कॉलेज जे अभिषेक जैन आहेत यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या अ, कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी. आमची सगळ्यांना विनंती आहे की असे जे प्रकार जर इथे घडत असतील तर याच्या पुढे जर प्रकार घडले किंवा याच्या पुढे जर काही आमच्याकडे कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पद्धतीने जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करू.
Subscribe for more content.